बेडकिहाळ येथील शिवनेरी क्रेडिट सौहार्द संघाची 27वी सभा उत्साहात संपन्न. बेडकिहाळ येथील सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र डोमणे यांनी स्थापन केलेल्या शिवनेरी क्रेडिट सौहार्द सहकारी संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा शिवतारा संघाच्या चौकात शुक्रवार दिनांक 20 रोजी झाली. या प्रसंगी अध्यक्ष संगीता माळी, प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब उपांदे, सुनील नारे, PKPSचे उपाध्यक्ष मलगोंडा पाटील, ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब केस्ते, PKPSचे संचालक अशोक अरखे, प्रकाश हंबी, पांडुरंग पाटील उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज, ताराराणी यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून दीपप्रज्वलन करण्यात आले. तर स्वागत व प्रास्ताविक संस्थापक RG Domne यांनी केले व शिवनेरी क्रेडिट सौहार्द संघाच्या एकंदरीत प्रगतीबद्दल सांगितले. दोन्ही संघाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शिवनेरी क्रेडिट सौहार्द संघाचे वार्षिक अहवाल वाचन करताना संघाचे अध्यक्ष बाबूराव नारे म्हणाले, संघाचे एकूण 1196 सभासद असून भागभांडवल 12,66,000वर आहे, तर निधी 2,33,53,000वर आहे. ठेवी 13,46,61,000वर असून खेळते भांडवल 17,39,23,000 असून 6,61,13,000वर गुंतवणूक करण्यात आली आहे. तर 9,75,48,304 अर्ज वितरित करण्यात आले आहेत. तर संघात 45,09,826 निव्वळ लाभ झाला आहे. तर वार्षिक उलाढाल 54,92,34,684 झाली आहे. तर 15% प्रमाणे लाभांश देण्यात आला आहे. ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक व नफा विभागणी पत्रकाचे वाचन व्यवस्थापन संजय बालिंगे यांनी केले. या प्रसंगी संघाचे उपाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण, संचालक इस्माईल मुल्ला, सुधीर चौगले, माधवराव इनामदार, शांतीनाथ शिंदे, सिद्धाप्पा ढंग, अण्णाप्पा कोरे, सुहास माळी, कविद्र यादव, सुहास मोरे, सौलता माळी तसेच बेडकिहाळ, नेज, समनेवाडी परिसरातील सभासद व मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी डॉक्टर विक्रम सिंगाडे, बेडकिहाळ.